आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
आई, पिताश्री नेहमी बरोबर बोलायचे. राम, धर्म, नीती आणि वैराग्याचा खरा अर्थ तुला मोठ्या आईकडूनच मिळेल.
<laughs> आणि मला म्हणायचे की तू रामाची आई आहेस ना, म्हणून असा विचार करू शकतेस. कदाचित तेच खरं असेल. येणारी प्रत्येक पिढी आपला मार्ग स्वतःच निर्धारित करते आणि आधीच्या पिढीला युवा पिढीच्या विकासासाठी त्यांच्या मार्गातून बाजूला झालं पाहिजे, ज्याने ज्ञान आणि विज्ञानाच्या उन्नतीसाठी नव्या दिशा खुल्या होतील. हेच वानप्रस्थाचे वैदिक संविधान आहे. संन्यासासारखा मनुष्याला एकदा हा निर्णय अचानकच घ्यावा लागतो. खूप वादविवादांमध्ये अडकून तो मोहाचे बंधन कधीच तोडू शकणार नाही. सगळे म्हणतात, तू तर देव आहेस, तुला ह्या मोहमायेच्या गोष्टी मी नाही समजवल्या पाहिजेत.
आई, पिताश्री नेहमी बरोबर बोलायचे. राम, धर्म, नीती आणि वैराग्याचा खरा अर्थ तुला मोठ्या आईकडूनच मिळेल.
<laughs> आणि मला म्हणायचे की तू रामाची आई आहेस ना, म्हणून असा विचार करू शकतेस. कदाचित तेच खरं असेल. त्यांना गौतम ऋषी एकदा म्हणाले होते की राजा, तुझ्या घरी स्वयं भगवंत अवतार घेतील आणि माझ्या अहिल्याचा उद्धार करतील. तेव्हापासून मला हीच साशंकता आहे की तू देव आहेस की माझा मुलगा राम.
मी कोण आहे हा आता मुद्दा नाहीये, परंतु मी हे अवश्य जाणतो की जर आईचा आशीर्वाद असेल तर मुलगा भगवंतही बनू शकतो.